तारा भवाळकर डॉक्टर आहेत, प्राध्यापक होते. तर डॉक्टर तारा भवाळकर ज्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन दिल्लीला झालेलं आहे त्याच्या त्या अध्यक्ष होत्या. अशी जी साहित्यिक मंडळी आहेत जी पंढरपूरच्या विठोबामध्ये शेवटी विष्णू, शिव आणि गणेश शोधतात. म्हणजे पंढरपूरच्या विठोबामध्ये यांना विष्णू दिसतो, शिव दिसतो, गणेश दिसतो. यावर आपण चर्चा करूया. जे तारा भवाळकर, प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर ह्या साहित्यिक आहेत. अखिल भारतीय साहित्य समाजाचे, मराठी साहित्य समाजाचे अध्यक्ष राहिलेले आहेत. त्यांच्या बुद्धीची कीव येते त्यावर आपण चर्चा करूया. नवी दिल्ली येथे झालेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन जे 2025 झालेलं आहे त्याच्या अध्यक्षा डॉक्टर तारा भवाळकर यांना ते स्थान मिळालं, अध्यक्षपद मिळालं. तेव्हा आजपर्यंत किती महिलांना अध्यक्षपद मिळालं असा याचा गणिती लेखाजोखा चर्चेला होता. आणि तारा भवाळकर यांना या महिला अध्यक्ष होणाऱ्या सहाव्या महिला ठरलेल्या आहेत. म्हणजे पुरुष प्रधान पद्धतीमध्ये महिलांना हे स्थान मिळणं एक चांगली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट असं आहे की साहित्यामध्ये अध्यक्ष झालेली आहेत त्यांनी किती घोडे मारले, किती तीर मारले, हा एक प्रश्न आहे. आजपर्यंत मराठी साहित्य संमेलन झालेले आहेत आणि त्या साहित्यसंमेलनाचे अध्यक्ष आहेत यांनी किती घोडे मारले, किती तीर मारले, हा एक समजा मराठी साहित्यामध्ये किती घोडे मारले, किती तीर मारले हा सुद्धा आमच्यासमोर प्रश्न आहे. आणि तोच प्रश्न डॉक्टर तारा भवाळकर यांना लागू आहे. मराठी साहित्याचा उगम, वास्तव, अभिजात दर्जा ह्या विषयावर माझे बरेच लेख आलेले आहेत. आणि मराठी साहित्याचा इतिहास आपल्याला पुणेजवळील तळेगाव ढमढेरे इथे एक शिलालेख आढळला इसवी सन 705 सालचा. हा पहिला शिलालेख 705 सालचा आहे.
तो मराठी साहित्याचा उगमचा शोध घेत आपल्याला देतो आहे. दुसरा शिलालेख 1012 सालचा रायगड जिल्ह्यातील अलिबाग तालुक्यातील अक्षी या गावी सापडला, तो 1012 सालचा आहे. तिसरा शिलालेख हा 1018 सालचा शिलालेख हा सोलापूर जिल्ह्यातील हत्तरसंग कुंडल येथे सापडलेला आहे. चौथा शिलालेख 1939 10 10 1039 सालचा कर्नाटक राज्यातील श्रवणबेळगोळ येथे सापडलेला आहे. म्हणजे मराठी साहित्याचा इतिहास हा 2000 वर्षसुद्धा पूर्ण झालेले नाहीत हे आपल्याला दिसून येत आहे. मराठी साहित्यामध्ये, मराठी भाषामध्ये, या साहित्यामध्ये 2000 वर्षे पूर्ण झालेले नाहीत हा इतिहास आपल्याला दिसून येतो आहे. देव आणि मराठीला अभिजात दर्जा मिळण्यासाठी 2000 वर्ष पूर्ण होणे गरजेचे होते. तेव्हा या मंडळींना, ही जी साहित्यिक मंडळी आहेत, यांना शेवटी नाणेघाट शिलालेख, जे बुद्धकालीन बुद्ध संस्कृतीचा नाणेघाट शिलालेख आहे, या शिलालेखाचा आधार घ्यावा लागलेला आहे आणि त्या आधारातून या मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळालेला आहे. म्हणजे शेवटी बुद्ध संस्कृतीकडे यांना धाप घ्यावी लागलेली आहे हे आपल्याला समजून घेणे गरजेचे आहे. म्हणजे बुद्ध संस्कृतीशिवाय यांना वाली कोणी नाही आहे. आता मराठी साहित्याच्या उगमबद्दल आपण थोडं चर्चा करूया. विश्वनाथ खरे यांनी समन सिद्धांतानुसार मराठी भाषेचे मूळ तामिळ भाषेतून मांडलेले आहे. म्हणजे तामिळ भाषेतून मूळ मराठी भाषेचा उगम त्यांनी मांडलेला आहे विश्वनाथ खरे यांनी. आणि डॉक्टर श्री कर्वे यांनी विश्वनाथ खरे यांच्या विधानाला पुष्टी केलेली आहे. तिसरी गोष्ट, दुर्गा भागवत यांनी राजाराम शास्त्री यांच्या संशोधन आधारे जुनी महाराष्ट्री भाषा म्हणजे संस्कृतपेक्षा जुनी त्यांनी मांडलेली आहे, संस्कृत भाषेपेक्षा जुनी मांडलेली आहे. यापासून मराठी संस्कृती, मराठी भाषेचा उगम त्यांनी सांगितलेला आहे. परंतु यांनी जी सांगितलेली संस्कृत ही कोणती आहे? संस्कृत दोन प्रकारची आहेत, हिब्रू संस्कृत आणि क्लासिकल संस्कृत. बुद्धकालीन जे संस्कृत होती ती हिब्रू संस्कृत आहे आणि त्याची बोलीभाषा, त्याची लिपी ही धम्मलिपी आहे, ब्राह्मी लिपी आहे. आणि क्लासिकल संस्कृत याची लिपी ही क्लासिक देवनागरी लिपी आहे. म्हणजे त्या दोन्ही संस्कृतमध्ये फरक आहे. तर बुद्धकालीन संस्कृत जे आहे ती हिब्रू संस्कृत आहे, त्याची लिपी ब्राह्मी आहे. आणि जे दुर्गा भागवत ज्या बोलतात ह्या क्लासिकल संस्कृत बोलतात, त्याची क्लासिकल संस्कृत बद्दल बोलत आहेत. आणि याची जी लिपी आहे ही देवनागरी लिपी आहे. आणि देवनागरी लिपी ही 1100 साली इथं प्रारूप तयार करण्यात आलं इसवी 1100मध्ये याचं मराठी देवनागरी लिपीचं प्रारूप तयार करण्यात आलं आणि ती देवनागरी लिपी या 1296 साली व्यवहारात आलेली आहे. म्हणजे देवनागरी लिपी जी व्यवहारात येण्यात वर्षात 1296. आणि हा संदर्भ आहे. प्राध्यापक डॉक्टर हरी नरके यांनी इसवी सनाच्या पूर्वीपासून अहिर महाराष्ट्री प्राचीन मराठी भाषेपासून शौरसेनी भाषेची उत्पत्ती मानलेली आहे आणि शौरसेनी भाषेपासून कालांतराने मागधी आणि पैशाची ह्या दोन भाषेचा उगम झाला असं यांचा दावा शोध आहे. हरी नरकेचा दावा शोध भयानक आहे आणि त्या दावा शोधावर काय बोललेलं न बोललेलं बरं आहे, हरी नरकेबद्दल न बोललेलं आहे. आणि परंतु त्या मग या लिपी कोणती आहे ती? आता मग हरी नरकेच्या दिमागात जे दावा शोध आहे त्यात लिपी कोणती आहे याबद्दल हरी नरकेंनी उत्तर द्यावं आता. कारण मराठीची जी लिपी आहे ही देवनागरी लिपी आहे आणि त्या काळामध्ये देवनागरी लिपी नव्हती, म्हणून हरी नरकेचं जे दावा शोध आहे याच्याबद्दल हा प्रश्नचिन्ह आहे. मराठीमध्ये मुख्य मराठी, अहिराणी मराठी, मालवणी मराठी, कोल्हापुरी मराठी, वऱ्हाडी मराठी असे पोटप्रकार आपल्याला दिसून येतात. ब्राह्मण मराठी साहित्य भाषेचा जे ब्राह्मण मराठी साहित्य आहे, ब्राह्मण मराठी साहित्यिक आहेत, या साहित्य आहे, यांचा इतिहासाचा हा पूर्ण फसवा इतिहास आहे. त्यांचा इतिहास हा पूर्णपणे फसवा इतिहास आहे. आणि अन्य भाषा साहित्य संदर्भात ते मी काय यावर इथे बोलू नाही, वेळेच्या कारणामुळे अन्य भाषेबद्दल इथे आपण संदर्भ बोलत नाही आहे. मराठी भाषेचा या साहित्याचा मराठा खरा मूळ उद्गाता कोण निर्माण केलेली आहे, मराठी भाषा साहित्य कोण निर्माण केलं याच्याबद्दल अजूनही प्रश्नचिन्ह आहे. मराठी भाषा साहित्यिकांनी मराठी साहित्याचे अग्रणी कवी म्हणून 12व्या शतकातील मुकुंदराज आणि संत ज्ञानेश्वर यांचा उल्लेख यांचा उल्लेख केलेला आहे. हे 12व्या शतकातील आहे. मुकुंदराज आणि संत ज्ञानेश्वर यांचा जन्म झालेला आहे 12/8/75 आणि मृत्यू झालेला आहे 2/12/96ला, 1296ला. पण त्याच काळामध्ये संत नामदेव महाराज हे यांच्यापेक्षा वरिष्ठ आहेत, ज्ञानेश्वरपेक्षा वरिष्ठ, वयाने मोठे आहेत आणि ते त्यांचा जन्म 1270चा आहे, यांचा 1275चा आहे. समजून घ्यायचं आहे. ज्ञानेश्वर जन्म 1275चा आहे, नामदेव महाराजांचा जन्म 1270चा आहे आणि संत जनाबाई यांचा जन्म 1258चा आहे. म्हणजे ही मंडळी वरिष्ठ आहेत. संत चोखामेळा यांचा जन्म 1273चा आहे. म्हणजे संत चोखामेळा हे महार समाजाचे, संत नामदेव हे शिंपी समाजाचे, म्हणजे ही जी मंडळी आहेत, ही जी वरिष्ठ मंडळी आहे, यांच्याकडे यांना वंचित ठेवण्यात आलं, यांच्याकडे कानडोळा करण्यात आला. आम्हाला हे समजून घ्यावं लागणार आहे. मराठी साहित्याचे अग्रणी कवी संत नामदेव महाराज आहेत, संत जनाबाई आहेत आणि संत चोखामेळा आहेत, हे समजून घ्यावं लागणार आहे. त्याशिवाय सोनार जातीचे नरे सोनार यांचा जन्म अजून मागे जातो आहे 1193. त्या चोखामेळापुरातील संत चोराबाई, संत निर्मळाबाई, संत करमेळा, ब्रह्मदानीचे एकनाथ महाराज ते 1533ला जन्माला येतात. वाणी जातीचे संत तुका महाराज ते 1608ला. ही सर्व मंडळी मात्र मराठी साहित्यातून दुर्लक्ष झालेली आहे, दुर्लक्षित करण्यात आलेली आहे. कारण ही सर्व मंडळी पंढरपूरला विठोबा अर्थात बुद्धाला शरण गेलेली आहेत. ही सर्व मंडळी पंढरपूरला विठोबा अर्थात बुद्धाला शरण गेलेली आहेत. परंतु रामदास स्वामी याचा उदो केलेला आहे. त्याच काळातलं रामदास स्वामी झाले आहेत ते 1606 साली झालेले आहेत, म्हणजे यांच्यानंतर पण त्यांना उदो केलेला आहे आणि त्यांना छत्रपती शिवाजी महाराज यांच्या गुरुच म्हटलेलं आहे. जबकी छत्रपती शिवाजी महाराज आणि रामदास स्वामी यांची कधी भेट झालीच नाही. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी तुकोजी महाराजांना, तुकाराम महाराज यांना गुरु मानलेले होते. हा इतिहास आहे. म्हणजे हा फसवा इतिहास हा ब्राह्मणी साहित्याने निर्माण केलेला आहे. तेव्हा या साहित्यातला छेद देण्याचं कार्य आपल्याला करायचं आहे, आपल्यावरती जबाबदारी आहे, ती जबाबदारी आपल्याला पार काढायची आहे, हे समजून घेणे गरजेचं आहे. आणि आपल्याला आपलं कर्तव्य पूर्ण पार पाडायचं आहे. मराठी साहित्यावर आपलं आधिपत्य आपल्याला हवं, परंतु ते आपण त्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणून त्यांनी मराठी साहित्यिकांनी ब्राह्मणी मराठी साहित्यिकांनी आपली मनमानी सुरू केलेली आहे. प्राध्यापक डॉक्टर तारा भवाळकर यांनी पंढरपूरच्या विठोबात वैष्णव बघितला, शिव बघितला आणि गणेशाचे रूप यांची रूपं बघितलेली आहेत. काय काय या भवाळकर, तारा भवाळकर काय बोलायला पाहिजे? त्यांना पंढरपूर विठोबा म्हणजे विष्णू दिसतो, शिव दिसतो, गणेश दिसतो आहे. आणि दगडी मूर्तीमध्ये दगडी मूर्तीमधून म्हणजे त्या काळामध्ये मंदिर प्रवेशाचा मुद्दा होता, त्यामुळे त्यांनी ब्राह्मण वर्गाने दगडी मूर्तीतून प्राण काढण्याचा विधी केल्याचा संदर्भात तारा भवाळकर देत आहे. म्हणजे दगडी मूर्तीतून प्राण काढल्याचा संदर्भ विधी, प्राण काढा विधी संदर्भ ही तारा भवाळकर देत आहे. आता दगडी मूर्तीतून प्राण कोण काढणार आहे? दगडी मूर्ती दगडी मूर्ती आहे, त्यात कुठे प्राण राहणार आहे? आणि त्यांनी ते म्हटलं घागरी, आणि तो घागरीमध्ये ठेवलेला, प्राण काढून घागरीमध्ये ठेवला होता, म्हणून त्याला घागरी विठोबा म्हणतात. म्हणजे आणि हा संदर्भ तारा भवाळकर येत आहे. म्हणजे यांच्या अकलीचे तारे काय बोलायला पाहिजे, यांच्या अकलीबद्दल न बोललेलं बरं. काय दगडामध्ये प्राण राहतो आहे का? दगडामध्ये कुठे प्राण राहतो आहे? विज्ञान युगात तर शक्यच नाही आहे.
आणि दगडीपासून मूर्ती बनवण्याचा जो आविष्कार आहे ही गांधार कला आहे. त्यानंतर मथुरा कला झालेली आहे, ही बुद्धकाळ झालेली आहे. आणि बुद्धकाळात आणि बुद्धात ज्या मूर्त्या झालेल्या आहेत, दगडी मूर्त्या, ह्या बुद्धकाळापासून बुद्धाचा सुरू झालेला आहे. बुद्धाच्या दगडी मूर्त्या बनवण्यात आल्या आणि त्यानंतर ही मूर्तिकला ही विकसित होत गेली. पण तारा भवाळकरला कोण अक्कल सांगेल, कारण यांची अक्कल घुटण्यात असते या लोकांची. संत नामदेव महाराज हे त्यांच्या अभंगात म्हणतात. संत नामदेव महाराज त्यांच्या अभंगात म्हणतात, मध्ये झाले मौन देव निज घ्यावी, बौद्ध मध्ये झाले मौन निज घ्याव निज देव निज घ्यावी, बौद्ध ते म्हणून नावे रूप. हे नामदेव महाराज म्हणतायत. नामदेव महाराज काय म्हणतायत? मध्ये झाले मौन देव निज घ्यावी, बौद्ध ते म्हणून नावे रूप. आणि संत जनाबाई वरिष्ठ कवी काय म्हणते आहे, होऊन या कृष्ण कंसवधी येला, होऊन या कृष्ण कंसवधी येला, आता बुद्ध झाला सखा माझा. म्हणजे जनाबाईची मैत्री मित्रता नामदेव महाराजा परिवारातील आहे जनाबाई किती होती हे दिसत म्हणून ती म्हणते आहे, होऊन या कृष्ण कंसवधी येला, आता बुद्ध झाला सखा माझा. म्हणजे सखा कोण आहे? नामदेव महाराज आहे. दुसऱ्या अभंगात ती म्हणते आहे, गोकुळ अवतारू 16 सहस्रावरू, आपण योगीश्वर बौद्ध रूपी. जनाबाई म्हणते आहे. तिसऱ्या अभंगात ती म्हणते, व्रतभंगासाठी बोध अवतार झाला दिगंबर अवनी. चौथ्या अभंगात ती म्हणते आहे, ऐसा कष्टी होऊनही बोध राहिला असे. म्हणजे नामदेव महाराज किती कष्ट झालेत हे वर्णन इथे दिसते आहे जनाबाईच्या अभंगामध्ये. ऐसा कष्टी होऊनही बोध राहिला असे, म्हणजे नामदेव महाराजांना किती कष्ट झालेत हा इतिहास आपल्याला जनाबाईच्या अभंगातून दिसून पडते आहे. संत तुकाराम म्हणतात, चोका चोखत निर्मळ तरी अंगी नाही मळ, चोका चोकाचा सागर चोका भक्ताची माऊली. म्हणजे आणि चोका काय करत होते हे आपल्याला संत तुकाराम महाराजातील सोयराबाई सांगते आहे. सोयराबाई काय म्हणते, देव असूनही तूही देही, देव असूनही तूही देही, देव सदा समाधिस्थ राही. समाधिस्थ होणार ते भगवान बुद्ध, म्हणजे भगवान बुद्धाच्या मार्गाने जाणारे हे तुका म्हणा. देह असूनही तू देही सदा समाधिस्थ राही, पाहते पाहणे गेले दुरी, मने चोखियाची महारी. हे प्रेम आहे.
हे प्रेम आहे, समजून घ्यायचं आहे. सोयराबाईचं चोखामेळावरील प्रेमच ते दिसतं आहे आणि तो चोखामेळा हे सभास्थ असतात, म्हणजे बुद्धाचा मार्गाचा अवलंब करत हा आपला संदर्भ जनाबाईच्या अभंगातून दिसून येतो. ब्राह्मण समाजात एकनाथ महाराज आणि चक्रस्वामीपेक्षा रामदास स्वामीपेक्षा हे सिनियर आहेत, रामदास स्वामीपेक्षा सिनियर आहेत. आणि एकनाथ महाराज म्हणतात, नभा बसे स्थिररूप, नभा बसे स्थिररूप, तया बौद्ध तया नाम बुद्धरूप, संत तया दारी तिष्ठती निरंतरी. निरंतरी हे बुद्ध काळात निरंतरी नदीचा उल्लेख तिने केला, निरंतरी त्या उल्लेख एकनाथ महाराजांनी केलेला आहे. त्यानंतर तुकाराम महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज म्हणतात, बौद्ध अवतार माझिया दृष्ट्या, बौद्ध अवतार माझिया दृष्ट्या, मोरेमुखनिष्ठा धरी येली. दुसऱ्या अभंगात म्हणतात, नावरूप अंगी लावला विटाळ, नावरूपे अंगी लावला विटाळ, होते ते निर्मळ शुद्ध बुद्ध. म्हणजे हे सर्व बुद्धाला शरण गेल्याचे संदर्भ आपल्याला समजून घेणे गरजेचे आहे. हे संदर्भ म्हणजे ही जी संत मंडळी आहेत ही बुद्धाला शरण गेलेली आहेत. आपले विचार वेगळे असू शकतात, संतांचे विचार वेगळे असू शकतात, आपले विचार वेगळे असू शकतात, परंतु तो संदर्भ आपल्याला समजून घेणे गरजेचे आहे. आणि पंढरपूरच्या विठोबा अर्थात ते बुद्ध आहेत हे संदर्भ आपल्याला दिसून येतात. अजून बाबासाहेबांनी तर म्हटलेलं आहे की मी सिद्ध करू शकतो पंढरपूरच्या विठोबा हे बुद्ध आहेत, बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांनी सांगितलेलं आहे. असू द्या, तारा भवाळकरला बुद्धी नाही तर आपण काय करणार. भाषालिपीचा जो शोध बोध होतो आहे, भाषालिपी बोध आहे सिंधुघाट सभ्यता जी ईसापूर्व 300 ते 1900 कालखंड आहे, पण ती लिपी अजून वाचल्या गेली नाही, समजल्या गेली नाही, उमजल्या गेली नाही. त्यानंतर सिंधुघाट सदृश्य लिपी ही 7व्या 6व्या शतकात आपल्याला दिसून येते, जो बुद्ध काळ आहे त्यामध्ये ती धम्मलिपी या ब्राह्मी लिपी अस्तित्वात आली आणि ती वाचल्या गेली, समजल्या गेली, उमगल्या गेली आहे. अशोकाने तर मग शिलालेख लिहिलेले आहेत, अशोकाचे शिलालेख प्रमाण आहेत. त्यानंतर आणि बोलीभाषा पाली प्राकृत होती, बोलीभाषा ही पाली आणि प्राकृत होती. आणि बुद्ध साहित्याचा आविष्कार आणि स्त्री साहित्याचा आविष्कार ह्या बुद्धकाळ झालेला आहे. बुद्ध साहित्याचा आविष्कार असो या स्त्री साहित्याचा आविष्कार असो हा बुद्धकाळामध्ये झालेला आहे. त्यानंतर बुद्ध महाप्रयाणानंतर पहिल्या शतकामध्ये या ईसापूर्व पहिलं इसवी पहिलं शतक या ईसापूर्व पहिलं शतक यामध्ये बुद्ध धर्मामध्ये दोन फट झालेत, हिनयान आणि महायान. आणि मग हिनयानवाल्यांनी पालीला पालीच भाषा ते मान्य केली, तर महायानवाल्यांनी पालीमध्ये संस्कार करून हिब्रू संस्कृतला जन्माला घातलं. म्हणजे महायान संप्रदायाने हिब्रू संस्कृतला जन्माला घातलं हे समजून घेणे गरजेचं आहे. पण लिपी मात्र ब्राह्मी होती. त्यानंतर 5व्या शतकामध्ये अपभ्रंश भाषा पाली प्राकृतापासून अपभ्रंश भाषेचा उगम झालेला आहे तर 5व्या शतकात. त्यानंतर आदी हिंदीचा उगम होतो. तर पाली प्राकृत भाषेची अंतिम अपभ्रंश अवस्था म्हणजे पाली भाषा हिंदी आदी हिंदी होय, हे समजून घेणे गरजेचं आहे. पाली प्राकृत भाषेची अपभ्रंश अवस्था म्हणजेच अंतिम अवस्था म्हणजेच आदी हिंदी होय. म्हणजे मग 12व्या शतकामध्ये आदी हिंदीचा उगम झालेला आहे. 5व्या शतकामध्ये, पहिल्या शतकामध्ये आपल्याला दिसून येते हिब्रू संस्कृत, 5व्या शतकामध्ये दिसून येते अपभ्रंश भाषा आणि 12व्या शतकामध्ये आदी हिंदीचा जन्म झालेला आहे. त्यांच्या लिपीचा ब्राह्मी लिपीशिवाय अन्य लिपी, शंकरलिपीपासून मूळ लिपी अशा काही लिपिचा जन्म झालेला आहे, त्यावर काही करू. आणि 12व्या शतकानंतर 10व्या शतकानंतरची गोष्ट बोलतो आहे. हिनयान महायान संप्रदायाने तर महायान संप्रदायातील वज्रयान तंत्रयान संप्रदायाने या पुढे शैवपंथ वैष्णवपंथ याला जन्माला घातलेला आहे. म्हणजे महायान पंथ संप्रदायातील वज्रयान आणि तंत्रयान यांनी शैवपंथ आणि वैष्णवपंथ याला जन्माला आणि शाक्तपंथ याला जन्माला घातलेला आहे. आणि नंतर ब्राह्मणी धर्माचा उदय झालेला, वैदिक धर्माचा उदय झालेला आहे 10व्या शतकानंतर. आणि जो लेख जे पुस्तक उपलब्ध असेल साहित्य, जो ब्राह्मी साहित्य असेल, वैदिक साहित्य असेल, याचा जो उगम आहे हा 10व्या शतकानंतर झालेला आपल्याला दिसतो. म्हणजे पुस्तक याच्या आधी कागदाचा शोध हे कागदावर आहे आणि कागदाचा शोध हा 10व्या शतकात लागलेला आहे. कागदाचा शोध हा 10व्या शतकात लागलेला आहे. आणि ब्राह्मणी धर्माचा उगम आपले पुस्तक जे साहित्य आहे आपल्याला कागदावर दिसतं आहे, परंतु हे जे साहित्य आहे बुद्धकालीन साहित्य हे ताडपत्रावर दिसतं आहे, शिलावर दिसतं आहे. हा जे संदर्भ आहे हा समजून घेणे गरजेचं आहे. त्यानंतर आदी शंकराचार्य ते त्यांना प्रच्छन्न बुद्ध म्हटलं जातं, त्यांनी मग चार पिढ्या निर्माण केले, हा इतिहास वेगळा आहे. उर्दू भाषा ही 1645ला अस्तित्वात आली. आधी हिंदी 8व्या शतकात आधी हिंदीमध्ये सुधारून आधुनिक हिंदी ही 18व्या शतकात आलेली आहे. आधुनिक हिंदी 18व्या शतकात आलेली आहे, समजून घ्यावं लागणार आहे. आणि 705 साली आपल्याला मराठी भाषेचा उगम दिसतो आहे. 18व्या शतक आधुनिक हिंदी आणि 705 म्हणजे पहिल्या शतकामध्ये आपल्याला मोटामोटीमध्ये पहिल्या शतकामध्ये आपल्याला याचा उगम दिसतो. हां, मी म्हणजे त्याला म्हणू शकतो. आता 705 सालीचा संदर्भ आहे म्हणजे एखादा पहिल्या शतकात म्हणू शकतो आपण की यामध्ये मराठी साहित्याचा उगम झालेला आहे. आणि शिलालेख 765 शिलालेख हा मराठी साहित्याचा मराठीचा उगम आता संदर्भ देतो आहे आपल्याला. एकंदरीत जे साहित्य आहे आणि मराठी साहित्यावर हे बोलले जाते की मराठी भाषा उगम आहे उत्तरेकडून म्हणजे सातपुडा पर्वताकडून कावेरी पश्चिमेकडे आणि उत्तरेस दमणपासून दक्षिण गोव्यापर्यंत विस्तृत झालेले आहे मराठी साहित्याचं म्हटलं असे मान्यता आहे. विवादाचा प्रश्न असू शकतो. म्हणजे उत्तरेकडून सातपुडा पर्वत, मग कावेरी नदी, त्यानंतर उत्तरेस दमणपासून दक्षिणेस गोव्यापर्यंत मराठी भाषेचा विस्तार होत गेला. आणि मूर्तिकला ही या शिल्पकला ही बुद्ध धर्मात देण आहे. बौद्ध साहित्य उगम यापासून सर्व साहित्य निर्माण झालेलं आहे, हे बुद्ध साहित्यापासून निर्माण झालेलं आहे. मूर्तिकला जी आलेली आहे, शिल्पकला ही सुद्धा बुद्ध धर्मात देण आहे. स्त्री साहित्यसुद्धा ही बुद्ध धर्मात देण आहे. पण तारा भवाळकर समान मंदबुद्धीचे साहित्यिक वर्ग लिपी, भाषा, साहित्य, कला उगम वास्तव समजून घेत नसतील तर त्यांना आपण काय म्हणावे? त्यांच्या बुद्धी कीव करावी. इतकंच बोलतो आहे, थांबतो, रजा घेतो. जय भीम, जय बुद्धाय, नमोदाय, नमोदाय, नमोदाय.